नमस्कार. आज जो रिझल्ट आलाय आपण त्या रिझल्टविषयी सरांसोबत चर्चा करूयात. तर सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव काय?
अरुण निवृत्ती केंगार. मी राहणार आहे खार्डीमध्ये, चंदनगर खार्डीमधनं. तर दोन हजार पंचवीसमध्ये दहा जानेवारीला मी आलो होतो आपल्याकडे.
जानेवारी.
पण त्यावेळेस असं होतं की विषय की मला चालतासुद्धा येत नव्हतं. पण Tanveer Deshmukh डॉक्टर साहेबांनी मला विश्वास दिला, म्हणले व्यवस्थित होईल. ते मला लहान पोरगं कसं चालतं असं होलगडल्यासारखं आठ नऊ महिन्याचं, तसं मला चालण्याचा प्रॉब्लेम होत होता.
वलगडल्यासारखं असं आठ नऊ महिन्याचं बाळ.
पण आत्ता त्याच्यानंतर मी मला आत्ता एक महिन्या पहिल्या पंधरा दिवसात थोडंसं म्हणजे जाणवायला लागलं की थोडंसं प्रॉब्लेम पायामध्ये व्हायला लागलं.
बरोबर बरोबर
मग परत आलो. पण जास्त काय माझं काय पेमेंट गेलेलं नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर
प्रत्येक ट्रिपला गेलेले फक्त म्हणजे तिथून इथंपर्यंत सात हजार रुपये गेलेत.
बरोबर बरोबर
साता पाचा पस्तीस हजार रुपये गेले माझे.
बरोबर बरोबर
पण त्या पस्तीस हजारामध्ये मला रिझल्ट फुल भेटला आहे.
बरोबर बरोबर
हा पैशाचा विषय नाही आहे.
बरोबर
मी पुण्यामध्ये बी भरपूर ठिकाणी गेलो, पण मला रिझल्ट नाही भेटला. मी एम आर आय केले वगैरे केले, पण डॉक्टर साहेबांनी मेन म्हणजे एक विशेष आहे की त्यांनी रिपोर्ट वगैरे काहीच बघितलेले नाही आहेत आणि मला स्टेटमेंट चालू केले. त्या स्टेटमेंटला फुल प्रतिसाद मला बी भेटला आणि औषधं वगैरे सर्व छान होते, एकदम मस्त होते.
बरोबर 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 बरोबर.
मला चांगलं वाटलं. मी अजून दुसरे माझे मित्र असो कोणी असो त्यांना मी शंभर टक्के सांगणार आणि रिझल्ट हा एकदम ओके.
कोणी पेशंट असो त्यांना शंभर टक्के सांगणार. बरोबर बरोबर
मग ज्याने त्याने ठरवायचं की यायचं नाही यायचं, हां, पण रिझल्ट छान आहे.
बरोबर बरोबर. यायचं का नाही यायचं बुवा. बरोबर आहे.
दुसऱ्यासारखे लूटमार वगैरे झालेले नाही आहे इथं, काहीच नाही विषय.
बरोबर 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 बरोबर
जे आहे ते थेरपीचे वैयक्तिक जे काय खर्च होतो, खर्च बी जास्त नाही आहे.
बरोबर.
टोटल बाराशे रुपये थेरपी आणि आपला दवाखान्याचा आणि साडेचार हजार रुपये औषधाचे होतात.
औषधाचे. बरोबर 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 बरोबर
जास्त घेतलेलं नाही, जे आहे तेच रेग्युलर.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि इथं फक्त एवढंच की सकाळी लवकर यायला लागतं, तीन वाजेपर्यंत तुमचा टायमिंग आहे.
लवकर यावं लागतं, वेळ असतो.
हां, गुरुवारचं बंद असतं.
बरोबर बरोबर. दर गुरुवारी सुट्टी.
हां, नाही काही ना विषय एकदम मस्त वाटलं, मला आनंद वाटला.
एकदम व्यवस्थित वाटलं. परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतंय.
हां, तुमचा बी मोठा मला हे भेटला की नाही बाबा म्हणजे होऊन जाईन.
होऊन जाईल.
जो डॉक्टरांचं हे असतं नाही का की नाही मी करूनच दाखवतो, करतोच आणि होणारच, ह्याच्यावरती विश्वास आहे.
बरोबर बरोबर. करू पाहू. हा, बरोबर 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 बरोबर.
मग ते झालं, मला एकदम ओके झालं.
परमेश्वर कृपा झाली आणि पेशंटच्या बॉडीनी साथ दिली.
परमेश्वर कृपा एकदम व्यवस्थित झालं. हां
आता त्यावेळेस ज्यावेळेस आले त्यावेळेस जे आपण नाडी परीक्षण केलं म्हणजे तर त्याच्यामध्ये आपल्याला जे जे आढळलं तर त्याच्यावरती आपण उपचार चालू केले.
हां
जसं आपण रिपोर्ट्सला थोडंसं दुय्यम स्थान दिलं आणि प्रथम स्थान आपण बॉडीला दिलं का तुमची बॉडी काय सांगते, त्याचे लक्षणं काय आहेत आणि त्या लक्षणांवरती आपण चांगले उपचार केले.
हा उपचार चालू. हां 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 नाही नाही चांगले केले, एकदम एकदम मस्त उपचार केले. आणि थेरपीला जेवढं तुम्ही म्हणजे लांबनं आलो आता मी पुण्यावरून आलो आहे. काही लोक मी फेसबुकवरती बघतो कोकणामधनं मुंबईमधनं येतात.
बरोबर बरोबर. फार लांबून लांबून आहे. आज पालघरचा एक पेशंट आला.
फक्त एवढंच की माझं सांगणं काय आहे की तुम्ही एकदा आले एका महिन्यात रिझल्ट भेटत नाही.
नाही मिळत, नाही मिळत, बरोबर आहे.
लोकांचं फक्त त्यांना काय वाटतं की तूप खाल्लं की रूप भेटलं पाहिजे लगेच, तसलं होत नाही.
लगेच रुपयावर. बरोबर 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 बरोबर
एक महिन्यात मला बी जाणवलं एक महिन्यात काही होत नाही. दोन महिने केले, तीन महिने केले मी, तेव्हा रिझल्टला चालू झाला.
बरोबर बरोबर. हां हां बरोबर. सुरुवात झाली. बरोबर बरोबर आहे.
कारण जो म्हणजे हा सर्व जो आहे ना तो हा सगळा नाड्यांचा खेळ आहे.
नाड्यांचा न रस नाड्यांचा खेळ येतो पूर्ण.
एखादा ॲक्सिडेंट झाला, हड्डी तुटली तर मग ते लगेच प्लॅस्टर होईल आणि लगेच चालू होईल, पण ते हा मेन म्हणजे नाड्यांचा खेळ हां.
हो हो हो. तुमच्या लक्षात आलं ते काय.
त्याच्यामुळं मग मी म्हणलं की ते रिकवर होत चाललं, रिकवर झालं, त्यामुळं आनंद आहे मी एकदम मस्त.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच. <laughs> नक्कीच नक्कीच.
धन्यवाद. आता देव हां आम तेच हां केलं, बरं केलं, नाहीतर मला म्हणजे अक्षरशः वाटायचं आता
परमेश्वराचे लाख लाख आभार का त्यांनी आपल्याला बरं केलं. नक्कीच नक्कीच. काय होतं काय नाही, मग त्याच्यावरून कामावरून मी लक्ष उडतं, सगळंच बिघडून जातं.
हां. एकदा डिस्टर्ब झालं की सर्व पू पूर्ण फॅमिली डिस्टर्ब होते.
सगळं बिघडत चालतं, सगळं बिघडत जातं. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं ते जे झालं लवकर रिकवर झालो.
आणि आता आनंदी आहे, आनंदी आहे.
आनंदी आहे, हां आनंदी आहे, बाकी काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे.
तर परमेश्वर कृपा आहे. आपण acupuncture, acupressure, fire cupping, bone setting या पद्धतीच्या काही थेरपीज वापरल्या आणि या थेरपीजमध्ये काही नैसर्गिक हर्बल असं झाडपाल्याचं काही औषध वापरलं. आणि आता आपण जे पेशंट पाहतोय एकदम मस्त आहे, आनंदी आहे, हसतच आले ज्यावेळेस आले.
हां <chuckles> आनंदी म्हणजे माझ्याकडं दोन हजार पंचवीसचा फोटो आहे हा.
हा, त्यांच्याकडे दोन हजार पंचवीसचा.
हा दोन हजार पंचवीसचा माझा फोटो आहे आणि आताचा लाईव्हमध्ये आता मी आहे आहे माझं त्यावेळेस होतं सिक्स्टी टू वजन, म्हणजे कमी कमी होत चाललं होतं, आता सेवन्टी टू आहे
बरोबर बरोबर. त्यांनी बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. ते पण व्यवस्थित आलं, हिशोबात आलं.
ते. हां व्यवस्थित आहे. आता ह्याच्या पुढं वाढवायचं नाही वजन मला, बरोबर आहे.
नाही नाही, तेवढं तेवढंच ठेवायचं.
<laughs> तेवढंच ठेवायचं, तेवढा तोच आनंद आहे.
<laughs> तर बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यावेळेस म्हणजे आलो होतो त्यावेळेस हे काय हां सोबतच काढलं.
हो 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 हो. हा, ते आपण सोबतच फोटो काढला. तुम्ही तुमचे मित्र होते सोबत.
हां.
बरोबर, त्यांच्यासोबत आपण फोटो काढून घेतला होता.
हम्म, हम्म.
आणि निराशा होती एक, का होईल का नाही, काय होईल, कसं होईल.
हां होईन का नाही, कारण मी भरपूर ठिकाणी गेलेलो, भरपूर ठिकाणी दाखवलं, भरपूर पैसे गेले, पण काही त्याचा फायदा झाला नाही.
हा. बरोबर बरोबर.
नुसते चेकअप, इंजेक्शन आणि शेवट शेवट मला एवढं पण सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला, मणक्याचं ऑपरेशन करावं लागेल.
बरोबर बरोबर. हा. बरोबर बरोबर बरोबर.
पण तुमच्या इथं आलो, मला तसलं काही करायला लागलं नाही, एकदम ओ ओके झालं.
बरोबर बरोबर. तो विषयच राहिला नाही. बरोबर बरोबर.
धन्यवाद.
अरे परमेश्वराचे लाख लाख आभार, आपल्याला बरं वाटलं.
हां हां धन्यवाद. हां हां
तर या पद्धतीने आपल्यालाही जर का त्रास होत असतील तर एकदा निसर्गोपचाराचा उपचार करून पहा, काय हरकत आहे.
हां एकदा तुम्ही करून पहा आणि तुम्ही फक्त दोन महिने दोन महिने लगातार या, कारण तुम्ही तर काही सांगणार नाही स्टार्टिंगला, हे तर काही सांगणार नाही, डॉक्टर साहेब सांगणार नाही.
हा हा, सलग या. बरोबर बरोबर. नाही. हो हो.
कारण काय माहिती आहे का, ते म्हणणार की आता दोन महिने म्हणल्यावरती माझे सात सात चौदा हजार रुपये जातील.
बरोबर आहे. <laughs> पेशंट हे करताना.
मग डॉक्टर डॉक्टर काय होतं, डॉक्टर काय करतात, पेन किलरच्या गोळ्या देतात, तात्पुरतं ते राहतं, पण ते दुखणं परत उद्भवतं.
हा हा बरोबर बरोबर. परत उद्भवतो, परत उद्भवतो.
पण आपल्या इथं एकदम ओकेच होतं ते.
हा, एकदम त्याचा मुळापासूनच नायनाट होऊन जातो.
हां मुळापासून. त्याच्यामुळं लोकांना सांगायचं हेच आहे की दोन ते तीन वेळेस, तीन वेळेस केलं तर चांगलंच आहे.
तर तरी तिथून पुढे मग आपल्याला सगळं जाणवतं ना, रसराड्या आपल्या सगळ्या उघड्या होऊन जातात आणि मग
हां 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 उघड्या होऊन जातात. नाही तर मग मग लोक म्हणतात नाही थोडे पैसे एवढे घालवायचे आणि एवढा लांब जायचं आणि एवढा वेळ होतो.
हा हा
पण वेळ गेलेला चालेल आणि एक दिवस गेलेला चालेल, पण ते केलेलं फायद्यात आहे, दुसरं काहीच नाही.
बरोबर बरोबर. केलेलं कधी चांगलं. नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां.
तर या पद्धतीने असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा.
एकदा हा एकदा येऊन बघा. म्हणजे माझा माझा अनुभव आहे की मी मला चालता येत नव्हतं, एकदम ओके मी.
स्वतःचा अनुभव आहे, स्वानुभव आहे. बरोबर बरोबर, एकदम मस्त.
हां मला हां एकदम ओके, मला चालता येत नव्हतं पहिलं, एवढंच चालायचं मी.
हा हा.
आता पाहिजे तसं को काहीच विषय नाही, काहीच विषय नाही.
कसं काही करू शकता.
हां त्याच्यामुळं हां फक्त हो यावं लोकांनी, फसवेगिरी माणसाकडं नाही जावं.
एकदम परमेश्वर कृपा आहे. फार चांगले, फार चांगले, फार चांगले.
एखाद्याने सांगितलं की मी पाच हजारात करतो नीट, दहा हजारात नीट करतो.
बरोबर बरोबर. हा, आता ते बरेचसे लोक दाखवतात का नाही का, आले लगेच ट्रीटमेंट केली लगेच पळायला लागले, असं काहीतरी एक दाखवायचा प्रयत्न करतात.
नाही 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 मी गेलेलो एका ठिकाणी, एका ठिकाणी गेलो होतो आपल्या नाशिक साईडला, त्या साईडला, पण मला तिथला फरक जाणवला नाही किंवा काहीच नाही.
हा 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 हा. हो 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 हो.
मी इथं केलेले, पहिल्यांदा तिथं गेलो होतो, नंतर आपल्या इथं आलो. आपल्या इथं मला रिझल्ट जाणवला, गोळ्या वगैरे थेरपी वगैरे, त्या थेरपीवरती बी भरपूर म्हणजे परिणाम भेटले मला त्या.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळं काहीच विषय नाही. हे चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहे, यावं लोकांनी.
हो हो हो. बरोबर बरोबर. नाही, सांगण्याचं तात्पर्य काय, आता बरेचसे व्हिडिओजमध्ये दाखवतात का गेले असे वाकडे तिकडे होऊन जातात आणि लगेच थेरपी करतात आणि लगेच पळायला लागतात.
आणि हां नाही नाही नाही
असं शक्य नाही, असं शक्यच नाही.
असे शक्य नाही आहे, शक्य नाही आहे.
आता काय असतं, ज्यावेळेस तुमच्या गाद्या फाटलेल्या आहे, गाद्या सरकलेल्या आहे, शिरा दबून गेलेल्या आहे, तर ह्याला फक्त तुम्ही चोळून लगेचच्या लगेच नाही बरं करू शकत.
हां हां नाही करू शकत.
त्याला आतून तो आजार बरा होणं गरजेचं आहे, त्याची झीज भरून येणं गरजेचं आहे.
हां
आता मी बरेचसे व्हिडिओज पाहतो, संधिवाताचे पेशंट आहे, दहा दहा वर्षाचे एका जागी पडू नये आणि काहीतरी मालिश केली लगेच उठले, लगेच चालायला लागले.
एक अन
एकदम खोटं आहे, एकदम खोटं आहे.
शक्यच नाही ते, खोटं आहे एकदम. कारण मी
म्हणजे हा दावा तर आम्ही कधीच करणार नाही आणि कोणालाही सांगणार नाही.
मी बघितलेलं आहे, मी बघितलेलं आहे, त्याच्यामुळं मग सांगतो की आपल्या इथं लेट आहे पण थेट आहे.
नक्कीच. बरोबर बरोबर. हा हा हा.
एक दोन दोन महिन्यात तुम्हाला रिझल्ट चालू होईल.
आणि तो मुळापासून हा सुरुवात होऊन जाते. बरोबर,
दोन महिन्यात रिझल्ट चालू होतो. दोन तीन महिन्याच्या आतमध्ये तुम्ही क्लिअर, एकदम ओके.
क्लिअर होतं. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे पेशंट येईन त्याला बी वाटत नाही बाबा भेटला रिझल्ट भेटला.
बरोबर बरोबर बरोबर
हां जे एवढं तुमच्याकडून घेतो आपण, घेतो म्हणजे फुकट नाही घेत. तुम्ही बी तुम्ही बी त्यासाठी करता, म्हणजे तुम्हाला बी वाटतं की नाही लोकांना त्याच्यापासून फायदा झाला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर बरोबर. त्याचा फायदा झाला पाहिजे. बरोबर आहे. आता एवढं मोठं प्रस्थ उभं केलेलं आहे, समजा पन्नास बेड आहे, तीस मुलं आहेत, सगळ्यांचं सगळं पाहावं लागतं आणि मग ते सगळे <laughs>
उगाच आपलं हां नाही हां नाही हां नाही नाही एकदम ओके. म्हणजे तुमचे चांगले म्हणजे जे काय असेल तुमच्या हातात काय जादू असेल काय असेल, X Y X Y Z, पण होतं आहे तुमच्या औषधाला यश येतं आहे, तेच हां आनंद आहे.
परमेश्वर कृपा आहे. <laughs> नक्कीच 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 नक्कीच. परमेश्वर कृपा आहे आणि तेच गरजेचं आहे, त्याच्यातमध्येच आनंद आहे.
हां बस हां तेच म्हणलं.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद, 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 धन्यवाद सर, धन्यवाद.
हां हां चाल चालतं ओके. हां धन्यवाद.